एका उमेदवाराला आई वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्याचं आव्हान तर दुसऱ्या उमेदवाराला आपल्यावरचा उपरेपणाचा शिक्का मिटवून राजकारणाचा वारसा लाभलेल्या उमेदवाराच्या विरोधात विजय मिळवण्याचं आव्हान. हे चित्र आहे सोलापूर मतदारसंघातलं. काँग्रेसकडून praniti shinde आणि भाजपकडून राम सातपुते अशी ही थेट लढत सोलापूर मतदारसंघात होतीये. पण गेल्या काही दिवसात इथली राजकीय गणितं बदलली आहेत आणि त्यामुळे अर्थातच इथलं चित्र देखील बदललेलं आहे. हे नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. राखीव असलेल्या सोलापूर मतदारसंघातून गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्गज नेते सुशीलकुमार शिंदे पराभूत झाले. त्यांच्याऐवजी इथून विधानसभा निवडणुकीत विजयाची हॅट्रिक करणाऱ्या त्यांच्याच कन्या praniti shinde यांना यावेळेला लोकसभेसाठी काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. सोलापूर हा खरं तर एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार तीनच्या निवडणुकांचा अपवाद वगळता इथे काँग्रेसचंच निर्विवाद वर्चस्व राहिलंय. दोन हजार तीन मध्ये सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या जागेवर भाजपचे प्रतापसिंह मोहिते पाटील निवडून आले. त्यानंतर दोन हजार चारच्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली, पण त्यांचाही भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांनी पराभव केला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं जागा राखली. दोन हजार एकोणीस मध्ये जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी यांना तिकीट देऊन भाजपनं आध्यात्मिक कार्डही खेळलं, पण खोट्या जात प्रमाणपत्रामुळे त्यांची खासदारकी अडचणीत आली. आता मात्र दोन्ही पक्षांनी नवीन उमेदवार दिले. praniti shinde आणि राम सातपुते हे दोघेही तरुण उमेदवार आहेत. praniti shinde यांना राजकारणाचा वारसा घरातून मिळालाय. माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी जाईजुई प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेली सामाजिक कार्य आणि राजकारणातला ग्लॅमरस चेहरा या त्यांच्याकडच्या जमेच्या बाजू आहे. तर दुसरीकडे भाजपचे राम सातपुते हे आपण ऊसतोड कामगाराचा मुलगा असल्याचं अभिमानाने सांगतात. अभाविपच्या आंदोलनांमध्ये पहिल्यापासूनच सक्रिय असलेले राम सातपुते त्यांच्या आक्रमक भाषा शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. नवखे उमेदवार असले तरी यंदा हा मतदारसंघ लक्षवेधी ठरणार आहे, कारण गेल्या वेळी प्रकाश आंबेडकरांनी घेतलेल्या मतांमुळे इथे सुशील कुमार शिंदेंना पराभव स्वीकारावा लागला होता. पण आता मात्र वंचितनं इथून माघार घेतली आणि एम I एमनं सुद्धा निवडणुकीतून माघार घेतली, त्यामुळे प्रणिती शिंदेंनी सुटकेचा निश्वास सोडलाय. त्यातच माढा मतदारसंघात घडलेल्या आणखी एका राजकीय घडामोडीमुळे प्रणिती शिंदेंना आणखी दिलासा मिळाल्याचं दिसून येत आहे. माढामधून रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेल्या विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली आहे. मोहिते कुटुंबानं दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. मोहितेंच्या वर्चस्वामुळे माढ्यात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर जिंकून आले. भाजपचे आमदार असलेले विजयसिंह यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते हे भाजपसोबत राहायला आग्रही होते, मात्र विजयसिंह मोहिते आणि त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते यांनी ते ऐकलेलं नाही.
राष्ट्रवादीत प्रवेश करताच धैर्यशील मोहिते यांनी राम सातपुते यांना एका रात्रीत आमदार केलं होतं आणि आता एका रात्रीत पार्सल परत पाठवू असा इशारा सुद्धा दिलाय. माढ्यातल्या या राजकारणाचा परिणाम सोलापूरच्या राजकारणावर होण्याची शक्यता असल्यामुळे राम सातपुते यांची चिंता मात्र वाढली आहे.